चुनरी तेरी, हाय हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, चुनरी तेरी चमक.
किती सुंदर. स्पेशल मॅम कोरिओग्राफर आहेत ते, एक सुंदर कोरिओग्राफर आहेत. एक कोणीही क्रिकेट ग्राउंडवर जाऊ नये please. All the students are request on the cricket ground, all the ex students. तरी वाटतंय आता खूप टाइम झाले, थोडंसं इंटरॅक्शन पण झालं पाहिजे. आता बघूया कोणाचे काय काय मत आहेत. तर मी आता येतो तिकडेच, पॅरेंट्सचे व्ह्यू काय आहेत ते बघण्यासाठी. ओके, जाऊ दे. आपले इंटरॅक्टिव्ह आहेत थोडे. आमचे हे स्टुडंट्स आहेत ते खूप अभ्यास करत आहेत, खूप खूप अभ्यास करतात ना. खूप अभ्यास करून करून त्यांना डिप्रेशन आलेलं आहे, म्हणून हा जरा डिप्रेशनने भरलेला Song हर घडी बदल रही है. Give a big round of applause for them. साठी.